जागर शिक्षणाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मिशन निपुण कार्यक्रमाअंतर्गत वाचनाचा सराव घेण्यासाठी एक मनोरंजक आणि गमतीशीर असं ॲप्लिकेशन आहे, त्या ॲप्लिकेशनच्या संदर्भानं आपण माहिती घेणार आहोत. तर मिशन निपुण कार्यक्रम हा आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहे आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत मुलांच्या वाचनामध्ये सुधारणा करण्यासाठी त्यांचा भरपूर असा वाचन सराव व्हावा यासाठीचं अत्यंत पूरक असं जे ॲप्लिकेशन आहे त्याची माहिती आपण सविस्तरपणे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. खरं तर म्हणजे मुलांचं वाचन सुधारलं पाहिजे यासाठी अनेक आपण कृती कार्यक्रम आखलेले आहेत आणि त्या पद्धतीनं आपण मुलांचा वाचनाचा सराव घेतो आहोत. सध्याची जर आपण निपुण कार्यक्रमाअंतर्गत मुलांची जी परीक्षा होते आहे ती मोबाईलमध्ये ॲप्लिकेशनच्या माध्यमातून होते आहे. मुलं भरपूर मुलं आपली अशा म्हणजे वाचन चांगल्या पद्धतीनं करू शकतात, परंतु मोबाईलवर वाचन कसं करायचं आणि त्यावेळी मुलं गोंधळून जातात आणि त्यामुळे आपण जर मुलांचा मोबाईलवरच आपण वाचनाचा सराव घेतला तर मुलांना त्याची सवय लागेल आणि मुलं बिनधास्तपणे न भीता ते जे उतारा आहे ते ते उतारा ते वाचू शकणार आहेत आणि त्यासाठीच हे ॲप्लिकेशन असणार आहे. तर मग हे ॲप्लिकेशन कसं आहे, या ॲप्लिकेशनच्या माध्यमा संदर्भानं आपल्याला कोणत्या सेटिंग करायच्या आहेत ते आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपल्या मोबाईलमधलं प्ले स्टोअर आहे, प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअर ओपन केल्याच्यानंतर त्यामध्ये सर्चमध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी रीड अलॉंग हे नाव टाकायचं आहे. रीड अलॉंग या ठिकाणी आलेलं आहे. रीड अलॉंग हे नाव टाकलं. याच ॲप्लिकेशनचं नाव बोलो ॲप असं हे होतं, सध्या रीड अलॉंग हे नाव बदललेलं आहे. या ठिकाणी जर दोन नंबरचं ॲप जर पाहिलं ॲप्लिकेशन, या ठिकाणी पिवळा स्टार आहे आणि त्याची जी स्क्रीन पाहिली खाली तर या पद्धतीनं आहे. तर इन्स्टॉल या बटनावर क्लिक करायचं आहे. इन्स्टॉल करून आपण घ्यायचं आहे ॲप्लिकेशन आणि त्यानंतरची जी प्रोफाईल आहे, जी सेटिंग आहे ती आपण कशी करायची ती आपण जाणून घेऊया. ॲप्लिकेशन इन्स्टॉल होत आहे, इन्स्टॉल झालेलं आहे. आपण ओपन करूया. ओपन केल्याच्यानंतर पुढं आपल्याला त्याची जी परमिशन आहे ते allow आपल्याला द्यायचं आहे
Hello, my name is Dia. I will help your children learn to read. Tap the language you want your children to learn to read.
आणि या ठिकाणी आपल्याला भाषा Select करा म्हणतंय. तर भाषा आपल्याला मुलांचा मराठी आणि इंग्रजीचा सराव आपल्याला घ्यायचा आहे, म्हणून आपण मराठी प्लस इंग्लिश हे जे ऑप्शन आपल्या पुढं आहे त्याच्यावर आपण सिलेक्ट करून घेऊया आणि ह्या हिरवं जे बटन आहे त्याच्यावर आपण पुढं जायचं आहे.
ठीक आहे. तुम तुमची लहान मुल लहान मुले ही समतल केलेल्या लहान मुले वाच.
परत हिरवं बटन म्हणजे पुढं पुढं नेक्स्ट नेक्स्ट करत जायचं आहे. आपण नेक्स्ट करत गेल्याच्या नंतर आपल्याला sign in करायचं आहे.
By signing in, your preferences and profiles will be saved to be accessed on any device anywhere.
जे आपल्या मोबाईलमध्ये mail आहे त्या मेलच्या नावानं आपण करू शकतो.
Children will need their guardian's help to sign in.
माझा जागर शिक्षणाचा हा mail आहे म्हणून त्याच्यावर क्लिक करतो आहे.
क्लिक केल्याच्यानंतर तुमची प्रोफाईल तुमच्यापुढं तयार होऊन येईल. ती प्रोफाईल तयार झाल्यानंतर प्रोफाईलवर क्लिक करायचं. या ठिकाणी माझी पूर्वीचीच प्रोफाईल आहे म्हणून प्रोफाईलचा ऑप्शन माझ्यापुढं आलेलं नाही, डायरेक्ट ही स्क्रीन आलेली आहे. तर प्रोफाईलवर क्लिक केल्याच्यानंतर तुमची ही स्क्रीन येणार आहे. आता हे या ठिकाणी अशी स्क्रीन आल्याच्यानंतर यामध्ये जर या तीन रेषा आहेत, तीन रेषेवर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जागर शिक्षणाचा दशरथ मुंडे हे माझं आहे, म्हणजे प्रोफाईल आहे. त्यानंतर भाषा सेटिंग आहे, ॲप शेअर आहे. या ठिकाणी जे आहेत ते या ठिकाणी ही माहिती येणार आहे. यानंतर आपण पुढे जाऊया. जर वर जर पाहिलं आपण तो वर आहे मराठी आणि इंग्लिश हे दोन भाषा दिलेली आहेत. आता आपल्याला जर मराठीचा सराव घ्यायचा असेल तर मराठीवर क्लिक करा आणि इंग्लिशचा सराव घ्यायचा असेल तर इंग्लिशवर आपण करायचं.
मराठी गोष्टी. इंग्रजीमधील गोष्टी.
तर त्याच्या त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यासमोर येणार आहेत. आपण सर्वप्रथम काय करूया की माहिती मराठीमध्ये आपण घेऊया.
मराठी गोष्टी.
मराठी गोष्टी ज्या आहेत, मराठीचे कशा पद्धतीने उतारे आहेत हे अगोदर समजून घेऊया. कारण मराठी गोष्टी या ठिकाणी भरपूर दिलेल्या आहेत, परंतु मुलांच्या वयानुरूप उतारे आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. मुलांचे स्तर जे आहेत आपण निश्चित केलेले त्या स्तरानुसार त्यांचं वाचन सराव आपल्याला घ्यायचा आहे. मग त्यासाठी कशा पद्धतीने घ्यायचा, तर जर तुम्ही खाली पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला पहिल्या पातळीतील गोष्टी, दुसऱ्या पातळीतील गोष्टी, तिसऱ्या पातळीतील गोष्टी आणि चौथ्या पातळीतील गोष्टी असं ऑप्शन आपल्याला दिलेलं आहे. जी स्तर आहेत आपली एक दोन तीन चार, जर पहिल्या स्तरावर मुलं असतील तर पहिल्या पातळीतील गोष्टी सोप्या आहेत, त्या गोष्टींचं वाचन आपण घेऊ शकतो. त्याच्यापेक्षा चांगली मुलं असतील तर दुसऱ्या पातळीतील, तिसऱ्या पातळीतील आणि चौथ्या पातळीतील हा का जो काठिण्यक्रम आहे तो आपण त्या पद्धतीने त्या गोष्टींचा घेऊ शकतो. आणि त्यामध्ये आता गोष्ट वाचायची कशी, त्यासाठी इंटरनेटची गरज आहे का, तर जिथं इंटरनेट आहे त्या ठिकाणी इंटरनेटहून आपण हे जे बाण आहेत, हिरवा बाण या ठिकाणी अजून कोणी माझ्यासारखं ही जी गोष्ट आहे तर याच्या बाजूला जो वर तुम्हाला कोपऱ्यामध्ये बाण दिसतो हिरवा, ते जे आहे ते डाउनलोड करण्यासाठी दिलेलं आहे. एकदा गोष्ट डाउनलोड केल्याच्या नंतर परत आपल्याला ती गोष्ट डाउनलोड करण्याची गरज नाही आहे. जेव्हा इंटरनेट आपल्या मोबाईलला नसेल तेव्हाही आपण ती गोष्ट वाचू शकतो. तर या ठिकाणी जर स्क्रीन पाहिली आपण तर या ठिकाणी माझे मित्र मैत्रिणी ही गोष्ट मी डाउनलोड केलेली आहे. त्यानंतर खाली माझी बॅट हरवली, माझी बॅट सापडली ही पण गोष्ट मी राईट बाजूला पिवळ्या याच्यामध्ये येतं, जी आपल्याकडं गोष्ट आपण वाचलेली आहे त्या गोष्टीला बरोबरचं चिन्ह त्या ठिकाणी खून येते त्या ठिकाणी. तर ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी बऱ्याचशा आहेत, भर मोठ्या प्रमाणामध्ये गोष्टी दिलेल्या आहेत. आणि आपण गोष्ट वाचल्याच्या नंतर आपल्या पुढं जे नंतर एक मनोरंजक असे गेम आपल्या पुढे येतात, ते गेम कोणकोणते आहेत, तर इथं आहे शब्दांची सरमिसळ हा एक गेम आहे. म्हणजे जे अक्षर आहेत आणि त्या अक्षरापासून अक्षरं उलट्या क्रमानं कुठल्याही क्रमानं दिलेली आहेत त्यापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. ते ड्रॅग करून त्या ठिकाणी करायचे, ते पण आपण पाहणार आहोत. त्यानंतर आहे वेगाने वाचणे, म्हणजे वीस सेकंदामध्ये तुम्ही किती शब्द वाचू शकता. म्हणजे या ठिकाणी आपण मुलांच्या म्हणजे एका मिनिटामध्ये मुलांनी किती शब्द वाचणं अपेक्षित आहे याचासुद्धा सराव आपण या गेमच्या माध्यमातून आपण घेऊ शकतो. फुगे फोडा हाही गेम आहे, तोही आपण घेऊ शकतो. तर या ठिकाणी जी गोष्ट आहे ही गोष्ट मी तुमच्यापुढं एक ओपन करतो आहे, कारण जी गोष्ट आहे ती गोष्ट आपण या ठिकाणी ओपन केल्यानंतर जी वाचताना आता ती गोष्ट वाचत असताना मुले कशा पद्धतीने वाचतात, वाच जर चांगल्या पद्धतीने वाचलं तर त्यांना शाबासकी पण मध्ये मध्ये मिळत असते. त्यांना तितकं चांगल्या पद्धतीने वाचलं तेवढ्याच पद्धतीचे त्यांना स्टार पण मिळतात. आता या ठिकाणी ही गोष्ट ओपन केल्याच्यानंतर माझा आवाज तुमच्यापर्यंत येणार नाही, कारण मायक्रोफोन ऑन असल्यामुळं ती गोष्ट वाचत जो मी वाचतो आहे तर ते गोष्ट तुम्हाला ऐकू येणार नाही, म्हणून ती थोडं टाळतो आहे. तर जर शब्द आपला चुकीचा असेल तर ते परत आपल्याला त्या ठिकाणी वाचायला ते सांगतात की हा शब्द माझ्या पाठीमागे म्हणा, आणि मग त्या पद्धतीनं त्या वाचनाचा म्हणजे शब्दाचा सरावसुद्धा हेच ॲप्लिकेशन घेतं. तसेच एखादा शब्द जर आपण चुकीचा वाचला तर त्या शब्दाच्या खाली लाल रेषेमध्ये त्या ठिकाणी अंडरलाईन येते, म्हणजे तो शब्द तुम्हाला परत वाचण्याची गरज आहे असं त्या ठिकाणी सुचवलं जाते. आणि तुम्ही जर चांगल्या वेगानं वाचला, त्याला जे अपेक्षित वेग आहे त्या वेगानं वाचला तर तुम्ही जलद गतीने वाचलं, खूप छान असं आपल्याला कॉम्प्लिमेंट मिळत असतात. म्हणजे अत्यंत सुंदर असं हे ॲप्लिकेशन आहे. या ठिकाणी जर पाहिलं आपण तर अशा पद्धतीने ही
चला वाचूया. माझी बॅट हरवली, माझी बॅट सापडली.
अशा पद्धतीचा ॲप्लिकेशन याला आपल्याला व्हाईल युजिंग. तर मी तो टाळतो आहे कारण त्या ठिकाणी माझा आवाज तुमच्यापर्यंत येणार नाही. आणि अशा पद्धतीने हे घेऊ शकतो. हे जे गेम आहेत ही शब्दांची सरमिसळ हा गेम घेऊया आपण. हा जर घेतला तर या ठिकाणी पातळी निवडा, सोपे आणि कठीण अशा पद्धतीची पातळी आपण सोपं घेऊन पाहूया.
शब्दांची सरमिसळ. गेमची पातळी निवडा.
सोप्यामध्ये जर पाहिलं,
शब्दांची सरमिसळ. हा शब्द बनवण्यासाठी खाली दिलेले ठोकळे योग्य क्रमाने ओढा. नाक.
हां, आपल्याला शब्द इथं अक्षर दिले आहेत, आपल्याला शब्द सांगितलेला आहे तयार करायला नाक, हा सोपे काठीण्य पातळी आहे. तर या ठिकाणी आपल्याला ड्रॅग करायचं. आता नाक न अगोदर घ्यायचं आहे आपल्याला, न, त्याच्यानंतर काना घ्यायचा ना, आणि नंतर क.
न. न. आ. ना. क.
इथे या ठिकाणी शब्द झाला राईट आहे.
नाक. तुम्हाला हे समजले आहे. शब्द लिहा. ढगाळ.
ढगाळ हा शब्द आपल्याला लिहायचा आहे. आणि मग यासाठी समजा आपण जर हे ढ घेतलेला आहे, त्यानंतर ग घेऊया, आणि जर एखादा चुकीचा आपण ड्रॅग करून पाहू त्या ठिकाणी घेतलं जात नाही आहे, ळ असा या पद्धतीनं, आणि त्याला आपण काय करायचं आहे, नंतर आपण योग्य घ्यायचं आहे आणि नंतर ल.
ढ. ढ. ग. ढ. ळ. ढगळ. आ. ढगा. ळ.
तर अशा पद्धतीनं
ढगाळ. खूप छान. शब्द लिहा.
आणि तुम्ही ज्या पद्धतीनं आपण तुम्ही चांगल्या पद्धतीने केल्याच्यानंतर तुम्हाला तेवढे स्टार तुमचे जमा होत असतात आणि मुलांना हे स्टार जमा झाल्यानंतर अतिशय आनंद होतो आणि मुलं ही कृती आनंदानं करू शकतात.
ओठ.
अशा पद्धतीच्या कृती आहेत. पुढं पुढं ही कृती सोप्याकडून काठिण्य पातळीकडे आपण घेऊन जाऊ शकतो. तर तर
आज वाचनाची दहा मिनिटे पूर्ण करण्यासाठी आणखी सात मिनिटे वाचा.
आपल्याला दररोज हे या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून
वा, बघा, तुम्हाला किती सारे स्टार मिळाले आहेत.
या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून दररोज दहा मिनिटं आपण सराव घेऊ शकतो मराठी आणि इंग्रजीचा. आणि जे आपण त्या वा मिनिटामध्ये आपण जेवढे स्टार कमावलेले आहेत ते या ठिकाणी येतात आणि ती स्टार गोळा करा म्हणतात. गोळा आपण केली, त्यानंतर ही स्टार वर उजव्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी जमा होतात ती स्टार. मुलांनी जेवढे स्टार जमा केले म्हणजे मुलांनी घरी सराव केला की नाही हे आपल्याला या स्टारवरून सुद्धा कळणार आहे. आणि हे स्टार कमावण्यामध्ये मुलांची स्पर्धा पण लागणार आहे. म्हणजे मुलं आनंदानं हे जे वाच वाचन आहेत व गोष्टी आहेत त्या मुलं आनंदानं गोष्टी वाचणार आहेत आणि त्यांच्या वाचनामध्ये निश्चितच सुधारणा होणार आहे. गोष्टी जर आपण पाहिल्या तर योग्य विरामचिन्ह आहे त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर योग्य आरोह आणि अवरोह आहे, त्यानुसार मुलांना या गोष्टी वाचायच्या आहेत आणि मुलं या गोष्टी वाचणार आहेत. याच पद्धतीनं इंग्रजीचं आहे, इंग्रजीवर आपण इंग्लिशवर करूया.
इंग्रजीमधील गोष्टी.
त्या ठिकाणीसुद्धा या गोष्टी आहेत बऱ्याचशा. तिथंसुद्धा आपल्याला पहिली पातळी, दुसरी पातळी, तिसरी पातळी आणि चौथी पातळी अशा या स्तरानुसारच त्या ठिकाणी गोष्टी दिलेल्या आहेत. म मराठीपेक्षाही जास्त ॲक्टिव्हिटी या इंग्रजीच्या आहेत. कारण या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर तुमच्यासाठी पुन्हा वाचा, गेम खेळा. या ठिकाणी मराठीमध्ये तीन गेम आहेत, परंतु इंग्रजीमध्ये चार गेम दिलेले आहेत. वर्ड मिनिंग एक अधिकचा गेम या ठिकाणी दिलेला आहे, या ही पण गेम आपण घेऊ शकतो. त्यानंतर kids T V story time आहे. त्यानंतर बरंचसं म्हणजे जे मुलांना कार्टून आवडतं तर त्या कार्टूनच्या गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. फॅमिली असेल, ॲनिमल्स असतील, त्याच्या संदर्भातल्या या गोष्टी आहेत. फ्रेंड्स आहेत, मित्राच्या संदर्भातल्या गोष्टी आहेत. फन टाईम आहे, माय वर्ड आहे, मॅथ आणि सायन्सचं पण आहे. म्हणजे खूप माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे आणि ती उतारी आपल्याला वाचायची आहेत. फनी आहे, निंजा किड्स आहे, त्यानंतर कथा किड्स आहे, कठ्ठा किड्स आहे, हे मॅपल प्रेस आहे, बरेचसं आहे, स्टोरी अथॉन आहे, बरं बरंचसं म्हणजे पहिल्या पातळीतील गोष्टी, दुसऱ्या पातळीतील गोष्टी, तिसऱ्या पातळीतील गोष्टी आणि चौथ्या पातळीतील गोष्टी अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला दिलेली आहेत. आणि जी गेम आहेत ती गेमही या ठिकाणी दिली आहेत. आपण डायरेक्ट गेम पण घेऊ शकतो. तर तर या ठिकाणी ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण डाउनलोड करायच्यात. वरची ही गोष्ट मी डाउनलोड केलेली आहे, ही पूर्ण मी वाचलेली नाही.
चला वाचूया.
या ठिकाणी माझा आवाज त्या ठिकाणी येणार नाही म्हणून ती टाळलेली आहे. तुम्ही जेव्हा हे ॲप्लिकेशन घ्याल आणि जेव्हा इन्स्टॉल करून ते ओपन कराल तेव्हा अत्यंत म्हणजे तुम्हाला सर्व माहिती अतिशय सहज आणि सोप्या पद्धतीनं तुम्हाला होणार आहे. अतिशय सर्वांना, विद्यार्थ्यांना, पालकांना हाताळण्यासारखं हे ॲप्लिकेशन आहे आणि या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण मुलांचा वाचनाचा सराव मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही पद्धतीचा सराव आपण घेणार आहोत. भाषिक खेळ आहे त्यामुळं निश्चितच मुलांची भाषिक वृद्धीसुद्धा होणार आहे आणि अत्यंत म्हणजे चित्रयुक्तसुद्धा उतारे आहे, त्यामुळं मुलांना आणखी वाचण्यात मजा येणार आहे. मुलांचं त्याच्यामध्ये जे ॲक्टिव्हिटी आहेत वेगाने वाचणे, त्याच्यातूनसुद्धा जी मुलांची स्पीड आपल्याला वाढवणं गरजेचं आहे ती पण आपण वाढवू शकतो. तर असं हे सर्वांग सुंदर हे ॲप्लिकेशन मानायला हरकत नाही. जो निपुण कार्यक्रम आहे आणि या निपुण कार्यक्रमाअंतर्गत मुलांचा वाचनाचा सराव जर घ्यायचा असेल तर आपण हे ॲप्लिकेशन विद्यार्थी, पालक यांच्या मोबाईलमध्ये आपल्याला इन्स्टॉल करून द्यायचं आहे. कारण याचा मला अनुभव आहे, मी स्वतः हे ॲप्लिकेशन विद्या पालकांच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून दिलेलं आहे आणि मुलं दररोज याचा सराव करत आहेत. मुलांना मी फीडबॅक विचारलेला आहे, मुलं अतिशय आनंदानं सांगत आहेत, गोष्टी येऊन त्यांना त्या पाठ पण झालेल्या आहेत. मुलांचा वाचनाचा भरपूर असा सराव या माध्यमातून झालेला आहे आणि यामुळे मुलांना वाचनाची आवड निर्माण होणार आहे. आणि म्हणून हे ॲप्लिकेशन आजच आपण आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घेऊया. पालकांनाही या ॲप्लिकेशनची माहिती देऊन त्यांच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून हे वापरण्यासाठी त्यांनाही आपण प्रेरित करूया. तर मिशन निपुण हा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाअंतर्गत, कार्यक्रमाअंतर्गत निश्चितच आपण मुलांचा वाचन स्तर वाढवू शकतो. तर आपल्या सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आपण हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.